काय यावं बसून शाना झोपलाय कटाळायचा. हा जरा आता तरी सुधरा. भाऊजाईचं गुण हे करायचं, आबरू घालून स्वतःची बी घ्यायची, काय कोणाची केलेली पकडायचं नाही. आणि भाऊ तुमचा तुम्ही करताय आबा आबा, आणि भाऊ एका शब्दानं बायकोला बोलत नाही. नुसतं तेवढं भांडण लागलं का ए बोलायचं नाही, ए बोलायचं नाही, एवढं झालं का झालं का? सरळ सरळ वेगळं राहावा. चार दिवस समोर तुम्ही चांगलं भाऊजी बी राहत्याला, तुम्ही बी राहचाल, उगं टेन्शन नाही. रोज उठून बघा खाया प्यायला भाऊजीला आपल्याकडे उद्या पण वेगळं करू द्या आपलं. तिची तिला बी बरं वाटेल, त्याशिवाय तिला बरं वाटणार नाही. ती ह्यासाठीच ती धिंगाणा करते वायल्यासाठी. बसताय तुम्ही नुसतं टकोरं खाजवत नुसतं, काय पाय होणार आहे ह्याचा उपयोग आता? मग भाऊजाई कुठनं भीते पळतच येते अंगावर, कुठनं भीते पळत, ह्यासाठी ही सण करायचं आहे का? हा ही आपण करतोय घर बीर म्हणजे आपण एकट्याच्या स्वार्थानं करतोय का? ती म्हणते स्वार्थ आहे म्हणते, ह्यात स्वार्थानं करतोय का आपण? आपण मग सगळ्याचा विचार करतो, पण आपला करायला पाहिजे की. भाऊजी मस्त चांगला आहे तर ह्या, पण त्यांनी बी एका शब्दानं बायकोला तरी दिला, त्यांनी त्यांच्या त्यांच्या दापाय पाहिजे. तुमच्या अंगापर्यंत तिने यायचंच नाही अंगावर धावत व. हा कशाला माणसाचा हात उचलतो, कशाला सहनशीलता ही करते या? किती असते सहनशीलता माणसाची? अजून वर दुसऱ्याच्या नजरेत वाईट तुम्हीच दिसणार बघा. दिरानं जा भाऊजाईला मारलं, ती पळत धावत डुकून बघून अंगावर आलेली चौदारून ती कोणाला दिसणार नाही. बघा तुमच्या मनात कसं करा, तुम्हाला बोलायला गेलं का तुम्ही बी तोंड उघडत नाही, भावाला बी जाऊन चार शब्द सांगत नाही. भाऊ बी ग बसतोय घुम्यावानी, सारखी इकडून तिकडून येते. तुम्हाला तर बडाडते, मला तर बडाडते, भाऊजी पशी जाऊन का बडाडत नाही? आपल्या पशीच म्हणते नवऱ्याच्या अंगातलं कंड आहे. आ तिचं एक म्हणणं हाय वाहिलं, तिला तिच्या नवऱ्याला घेऊन वाहिलं राहायचंय बघा. तुम्हाला कळ नाही या. आणि त्यांचं जर भलं होत असलं तर राहू द्या वाहिलं. त्यांना लय कमवायचं असेल, बिल्डिंग बांधायच्या असतील, वायला राहून तिला काय वाटतंय, एकत्र राहून ह्यांनी पैसा दाबलाय वाटतंय ना. पण वायला राहून बघ तुला किती पैसा निघतोय, किती पैसा दाबा येतोय. स्वतःच्या हातात जेव्हा काय बाजार हाट आणायला लागतंय ना तेव्हा कळतंय तिला पैसा त्यातनं किती शिल्लक राहतंय, कुठं कुठं जातोय, कुठं कुठं नाही. अव पैसा जरी 2 रुपये आला तर ती लगे घटकत जातो या, त्याला वाटायला लय आहे त्या पैसे जायला. बायकोला 2000 घालवलं, 4000 घालवलं, दुखण्याला नेलं, माझ्या नावा करान, मला सोनं घ्यान. अहो कोणी सांगितलं एवढं ऐकून घ्यायचं? हा कधी एका तुकड्याच्या तिच्या मेंद्यात नाही या. आणि झोपाळा टाकून झोप मला बी म्हणती या. म्हणजे तो कुचकं कुठवर बोलून घ्यायचं, ऐकून घ्यायचं, तुम्ही सांगा आता. तिनं आज पत्र सांगा कुठलं काम निघलंय आणि त्या कामात तिनं खुशी खुशी काम आपल्याला करू लागितलंय हाय का असं कधी? हा अहो हीच राहू द्या असलं काम. तिनं साधी सुगी गी तरी आली राहणार तरी तिनं कुसपाट घातलंय कायमच.
कायम तशी करते या. हा, माणसाच्या तोंडात जातच सर तुझ्या बापाच्या. आता तिनं सहज म्हणती माझ्या नावावरच घर आहे, माझंच आहे घर. माणूस सहज म्हणतो तुझ्या बापाच्यात आणलंय का? बरोबर आहे की मग तिनं पण तसं वागायचं ना मग. कशाला माझं माझं म्हणायचं सारखं? आ, ह्यांच्या आईबापाची इस्टेट, नवऱ्यांचं सगळं, आणि नवऱ्याला घरातनं बाहेर काढणार आणि ही स्वतः फसदारणीसारखी घरात राहणार, मालकीन ही होणार होय. तरी एवढं सण करून हे करून एवढ्या संघर्षात आम्ही कसं तरी काम करतोय, हिला रोज दाद देतोय, हिचं रोज बोलणं खातोय, हिच्या रोज शिव्या खातोय, मार सकट खातोय, तरी बी रोज उठून धिंगाणा हायच. नाही हिच्या तोंडाकडे जरी बघा ना हुंगून तर ती येतंय, मोहरच येतंय आमच्या. हा, कुठं आम्हाला म्हणतो आम्ही लांब दिसत नाही ना तेवढं आम्हाला बरं वाटतंय. ती मोहरं आलं म्हटलं का माझं तर मस्ता घालतंय बघा. येऊ द्या की मोहरं, पहिलं माणसं नाव जाय पाहिजे, ती कशी आहे ती कशी नाही, ती राहते ती कशी, गुन्ह्या गोविंदा असलं नको. घरात फूट पाडायची, स्वार्थ करायचा, मला घ्या मला घ्या, हाव नुसती हाव, नुसती हाव पाहिजे तिला. जरा तरी कळायला पाहिजे, जाणती जुनती माणसं आहे ती, मिस्त्री आहे ती, त्यांना पायाड हिथं ठोकू नका, हिथंही कर नका.
कटाळा आलाय माहिती
हा, गदा गदा त्या माणसाची बी हलवती या.
पाय दुखा झळा लागला.
आपण सण करतो या, गौंडी येते त्यांनी सण किती करायचं? रोज उठून ही धिंगाणा त्यांच्यावर जाऊन घालते.
करू आपली नेहमी नेहमी जनावर मरून तकडं.
मला तुम्हाला सांगते मेन म्हणजे मला काडीची आशा नाही बघा.
मला
दोन घास सुखाचं खाया भेटलं ना मला आनंद आहे त्यात बघा.
मला पण आता
आता लय वैतागली मी ह्या परपंचाला.
मला पण आता कटाळा, मला पण कटाळा येऊन गेलाय आता.
परपंचा परपंचा म्हणजे काही माड्या बांधून न्यायचंय का मारल्यावर?
आवाज सुद्धा चुकार झालाय आता, नुसतं जनावर जनावर करतोय, इथं घरा का मला येत नाही.
येत नाही आलं तर बायको इथं हात लावू देत नाही, बायकोला समोर जाय नको म्हणायला ते बी.
हा, सकाळ धरणं उरात हे करतोय काय.
आज पत्र म्हणायचं तात्या तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना, माझ्या काळजाचा तुकडा आहे तो. 2 दिवस झालं बायको माराय अंगावर पळूनच येते, मग का बरं भाऊजी येणार तर म्हणते मी.
नाही
हा, बायको येऊन कान दिवशी तिला कवळा मारून धरू तर शकते का नाही?
नाही, त्याने मुद्दाम खेळ लावलाय.
तुम्ही धराव तर दिरानं धरलं दिसतंय, जावाला धरा जावालाच कधी पळती या.
मुद्दाम मुद्दाम खेळ लावलाय त्यानं. त्याला सरळ सांगतो आता, घेऊन बसून सांगतो त्याला, बसून सरळ सांगतो, निमी जनावर तुला घेऊन निमी माझी मला म्हणतो.
खेळ असू द्या नाही नसू द्या, सुखासुखी अहो एखादा जादा घेऊ द्या बरं, सुखानं नुसती भाकर करून तर लोकांच्या कामाला जाऊन खावा. पण ही रोजचा कुटाणा भांडणं किरकिर नको बघा, वैताग आलाय मला. ही परपंचा बी नको, सगळं सोडून द्या वाटायलंय मला. ही रोज उठो कुटाणा आहे माग, जीव नुसता भुंडलून गेला या. नको नको नको, दात खिळी मारून जर तोंडात बसला ते बोलाय भाग पाडतोयच बडा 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 करून. हा, एवढं काय चुकी आहे आपली? गब्बस आहे तिला, गब्बस तर तिला वाटतं यांची चुकीच आहे. बोलाय गेलं का आगाव आहे ती म्हणती. आणि हिची बाहेरची आणायची टेम्पोवर माणसं कुठे गेली माणसं? त्यांना बी कळतंय ना चुकतंय कुणाचं बराबर कुणाचं आहे. शानी समजतेच आपल्यालाच ही.
वैताग येऊन गेलाय मला तर, नको नको वाटायला लागले बघा. मी बोलायला लागले का तुम्हाला वाटतं माझा भाव आहे, माझा भाव आहे. मग तुम्हाला मी या शब्दावर बोलत नव्हती, बोलत नव्हती तुम्हाला मी. पण भाऊचं तुमच्या अंगावर पळून कशी येते, काय किंमत आहे का नाही? आ का बांगड्या भरले ते का पुन्हा म्हणते दिरानं माझ्या अंगावर काय काम आहे, मग हिने यायचं का तुमच्या अंगावर? होय रन काय र म्हणायला लागली ती आज डायरेक्ट. मग चांगला गटकतीनं पान उतारा केला, खाल्लेले तर रानाला जागली का ते? मग ती माझं तसलं वळण नाही आणि ह्याव नाही, तुम्ही माझे आई बाप काढता पण मी काढत नाही. आई बाप काढत नाहीच काय नुसतं जीवनाचं नुसतं तिने हे केलंय की का र मला काय तू खाया घालून टराकलाच का र? बोंबाल ती आतडी तुडू तुडू. तिचं तिला पटतंय बघा, आणि ती भाऊजीला पटतंय गप बसायचं, घुम्याचं स्वांग घ्यायचं. मला काही काढे म्हणून पटत नाही या, तुम्हाला सांगते मी. नाहीतर तुम्ही बसा तुमच्या रिकाम ते नाही गाढवाच्या मोहरा ऐकली कथा आणि ती रामाची सीता कोण ऐका ती, असं काम होऊन बसायचं. तुम्हाला बी काय कळत नाही, तुम्ही भाव भाव म्हणता. अहो हाय भाव, तुमचं भावाचं प्रेम हाय असं राहू द्या, खायला घास मुटका घाला, पण ही काय रोज उठून कुटाणा. हा बघू घे पुन्हा बाईला राहिल्यावर तरी बायको ऐकते का त्यांचं कसं होतंय त्यांचं, त्यांचं चालेल तर चालेल. बघू महिनाभर तर कसं चालतंय या. तिला म्हणा एवढं घर होऊ दे सुखासुखी राहाय घेतलंय. आता किती होते ते 4 खोल्या, त्या सगळ्या मिळून 2 खोल्या घ्या तुम्हाला, 2 खोल्या आमच्या आम्ही राहतो निवांत. कुणाला काय नको तुम्हाला, मला बी नको तुला बी नको, असं बी करू नका म्हणावं तुम्ही. आणि काय जाणार तुझ्या मनानं शर्ट जास्त घ्यायची असली की मला तर नको झालंय बघा. काय एवढं करून धरून धारा धुरा सगळं करायचं, जनावर चित्राबाची वैरण काडी करायचं, आणि ही म्हणती काय माझं आहे सगळं माझं आहे. हे न म्हणायचं माझं आहे, ते न म्हणायचं माझं आहे. अ का आम्ही चाकरीचं गडी आहे का इथं? आ मला चाकरी आणलंय 10-11 वर्ष वाटतं इथं. हा काय मला कुठं नेलं आणलं दवाखान्यात आणलं त्याची मापं काढायची, आई बा आजारी असली तकडं गेली आणि त्याची मापं काढायची. हिला का जाऊ नको म्हणते का मी? का हिला ही घर सोडू वाटत नाही, माहेरला का जा वाटत नाही? का जा वाटत नाही हिला माहेरला? माहेरला जायला बायका नुसत्या उतावळ्या होत्या त्या, हिला का जा वाटत नाही माहेरला? काय प्रश्न आहे हिचा, काय हे आहे तिचं? हा मी का हिला जाऊ नको म्हणते बाहेरला? सगळीजण मलाच म्हणते ती हिला हिंडाय पाहिजे फिराय पाहिजे. अरे तिला जा म्हणतोय की जा परदेशी जा, हिंड जा, फिर जा, आठवडा फिर, महिना फिर. तिला फिर म्हणलं का ती म्हणती हिथं ह्यांची कामं व्हायची राहते ती, बरोबर मला फिर म्हणते ती. एक पंचायत आहे का?